शिक्षण केलं लगा, होता पोरगा हुशार म्हणून तुझं डाग ऐकलं की ग, शिक्षणाला पैसा भरला. शिक्षण केलं, त्याचा बी काय ठाव ठिकाणा नाही. मोकार पैसे वाया गेले, शिक्षण बी वाया गेलं. त्या शिक्षणाच्या जोरावर लग्न करून दिलं, शिकलेली बायको केली.
आय! काय घरी बिरी यायचं ध्यान बिन होत का नाही?
हा.
घरी वाट बघत बसले होते की मी, वाट बघून वाट बघून आले या.
ये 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 इकडे ये.
माणसाला काळजी लागती, काय होत या?
ये इकडे.
जरा पाणी प्या, या इकडं.
काय ना.
घरी बिरी येतात का नाही? सकाळ रानात आले लाव तुम्ही. हा, आण खाल्लंय का पाणी प्यालाव? नांगरट झालते मग या येत नव्हतं होय घरी? जरा पाणी प्या. आताच या त्याला मग त्याला वाट बघून आले मी. दमाने प्या.
होय, ही नांगरट संसार ही कोणासाठी करतोय का आपण?
आता मस्त लेकासाठीच करतोय आणि कोणासाठी करतोय?
त्याची काळजी आहे का त्याला?
त्याला कशाला काळजी लागल?
हा.
सेट आई बाबा करतात मग.
जसा लिव गेलाय तसं मला घरी सुद्धा येऊ वाटा नाही, का कोणाला बोलू बी वाटा नाही. उगा ते एखादा पक्षी कसा मनाला झुरतो तशी गत झाली माझ्या मनाची अवस्था.
आता त्याच्यासाठी घरी बी यायचं नाही, दारी बी यायचं नाही का?
अगं, लेकासाठी काय नाही काय नाही काय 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 केलं आपण.
मग सगळं केलंय, काय नाही असं करायचं राहिलं नाही.
शिक्षण केलं लगा, होता पोरगा हुशार म्हणून तुझं डाग ऐकलं की ग, शिक्षणाला पैसा भरला. शिक्षण केलं, त्याचा बी काय ठाव ठिकाणा नाही. मोकार पैसे वाया गेले, शिक्षण बी वाया गेलं. त्या शिक्षणाच्या जोरावर लग्न करून दिलं, शिकलेली बायको केली.
राहिला महिना दोन महिने इथं झालं, घेऊन गेली ती बिचारी त्याला. मग मी म्हणतो त्याला आईबापाची कशी काळजी लागत नाही. आता आपण त्या दिवशी गेलतो, काय अवस्था की त्याची. हा वडापावच्या गाड्यावर काम करतोय. आणि मी इकडून विचारलं फोनवर, तो विचारलं फोनवर, काय म्हणतो कंपनीत कामाला.
कंपनीत कामाला आहे.
काय म्हणतोय?
कंपनीत कामाला आहे.
ते डोळ्याने बघितलं का नाही? मग काय हे आत्मा म्हणत असेल माझा.
बघितलं की. आता मस्त आत्मा तुटतोय, मग काय करा? त्याला तुटतोय का आपल्या?
अगं ही कुणासाठी हाय? हे सगळं कुणासाठी आहे?
त्याला कळतंय का? त्याला कळतंय का माझ्यासाठीच आहे म्हणून?
आपण त्याला घराच्या बाहेर हाकलून दिलाय का बाजूला काढलाय का वायला राहा म्हणून त्याला वायला काढलाय? बायको म्हणल तसंच ऐकतोय का नाही?
ऐकतोय.
बायको म्हणल तसंच ऐकतोय.
आपलं ऐकत नाही तेवढं तीच ऐकतो या. काय करावं आता, नशिबाला भोग आल्यात, भोगल्याशिवाय मार्गच नाही का नाही?
तुला एक गोष्ट सांगू का? कसं असतं ना, एक पूर्वपुण्याचा हिशोब असतो आणि ह्या पूर्वपुण्याचा हिशोब करत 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 ते कर्मात रूपांतर होतं.
हम्म.
आपल्याकडून काहीतरी चुकीचं कर्म झालंय म्हणून ह्या आपल्या गोष्टी फळाला आल्या किंवा ते भोगायला भाग पडले.
काय झालं?
आता तात्या आमचं वडील आपण जर का नीट सांभाळलं असतं आता पावतर. ही कशाला ही मोकारमच आहे ग. अक्षय तृतीया आकिती पितूर ही जिवंत हाय तोपर्यंत त्या माणसाला माणूस बघत नाही. काय करतोय? जिवंत हाय तोपर्यंत त्या माणसाला माणूस बघत नाही आणि त्याच्या दहाव्याला, त्याच्या दिवसाला, त्याच्या वर्षश्राद्धाला नाही नाही तरच पदार्थ खाया घालतोय. उठून तू माणशी खाणार आहे?
नाही.
मला दोन भाऊ होता, मी आणि माझा नाना. आम्हा दोघांना बी एक तात्या आम्हाला सांभाळणं झालं. त्या कदाचित त्या तात्याचा जर आत्मा आम्हाला आशीर्वाद देत असेल तर एक बारीक विचार करायला लावणारी गोष्ट आहे बरं का ही. एक बारीक विचार कर.
त्याचं गबुळ हाणूस तर आपण तात्या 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 करायचो. खोटी बात आहे का?
खरं आहे ते.
आणि त्याचं गबुळ एकदा हाणलं आपण त्याला भाकर तरी का पाणी तरी विचारलं का? लोकाची तर भाकरी खाऊन त्यांनी दिवस काढलं आपल्या डोळ्यापुढं, तरी आपल्याला कधी त्याची मया आली नाही. आणि आज त्या दिवसाची फेड आज आपण फेडतोय. देवाने दिला एकुलता एक लेख आपल्याला. मी बराच पासून बऱ्याच टायमापासून विचार करतोय असं का घडतंय, पण याचा आज उलगडा झाला. आपल्याला देवाने एकुलता एक लेख दिला, पण ही लेख एकुलता एक लेख का दिला? ना आड ना विहीर. तू तुझ्या बापाला त्रास दिला, तुझ्या बापाला तरी दोन लेख होत, बाप ह्याच्याकडे एक दिवस राहिला, त्याच्याकडे एक दिवस राहायचा, त्याच्याकडे एक दिवस राहिला, माझ्याकडे एक दिवस राहायचा. तरी दोन्ही लेखावाला तो बाप एक बाप सांभाळणं झाला नाही, त्या बापानं दोन लेख कसं सांभाळलं असतं? त्याचा बी आत्मा काहीतरी म्हणत असेल ना. मग देवाने त्याच्यावर विचार केला असेल, तुला दोन भाव, तुम्ही तुम्हाला एक बाप सांभाळणार ना, पण तुझी बी अशी अवस्था करतो की तुला आड बी कळणार नाही आणि विहीर बी कळणार नाही. एकच लेख रुसला फुगला हाणलं मारलं तरी तिथंच तुला गपगुमान तुझी काशी करावी लागेल. डोक्यात येत आहे का? ही तुम्हा माझं भोग नाही, ही कर्माचं भोग आहे सगळं. आणि ती भोग भोगल्याशिवाय मार्गच नाही. येत आहे का डोक्यात तुझ्या?
आलं.
म्हणून आता एकच गोष्ट करणे,
काय?
तात्याला सांगणे की तात्या आमचं चुकलं, आता नानाकडे उद्या डायरेक्ट जाणं रायगावला, तिथून नानाकडून तात्याला आपल्या घरी आणणं. राहिले तर दहा दिवस तात्याचं.
मी कुठं काय म्हणते?
हे बघा ऐक, आता मी म्हणतो तेच सत्य आहे आणि सत्य ही कधीच झाकत नाही, लक्षात घे. राहिले तर दहा दिवस त्याला कायच खायचंय, पियाचंय, नेसायचंय, काय त्याच्या मनाला करू वाटत ते आपण त्याला करायचं. आलं का ध्यानात?
होय.
मग त्याला आपण सांभाळलं तरच आपल्याला आपलं लेक सांभाळणार आहे ध्यानात. कारण तात्याला माझ्या बापाला दोन लेख दिल्यात तरी त्या तात्याची ही अवस्था. मग देवाने बरोबर विचार करून अभ्यास करून त्याच्यावरती आपल्याला एक लेख दिलाय ना, इकडे बी जाता येणार नाही आपल्याला, ना इकडे बी जाता येणार नाही. ती म्हणल तीच पूर्व दिशा, असा विषय घडणार आहे. उद्या सातच्या गाडीने करमाळा धरायची, करमाळा रायगा, इथं तात्या आपल्या घरी. आणि जी काय राहिलेली सेवा आहे ती मरेपर्यंत आपण त्याची सेवा करायची. मग कसा भगवंत बी आपल्याला आपल्या लेकाला आपल्यापासून वेगळं किंवा वाहिलं किंवा ती माऊलीला पूजा देतोय वाईल ठेवण्याची किंवा वायलं घेऊन निघून जाणे. आलं का ध्यानात? पटतंय का मी तुला बोललेलो?
पटलं.
हे बघ, ती हाय जरा थोडा चिडचिडा स्वभावाचा, थोडं आपण सांभाळून घेऊ.
मी कुठं काय म्हणते, आणा म्हणते की.
हे बघ, अख्ख्या तरुणपणात त्याने आपल्यासाठी लय केलंय आणि म्हातारपणात आपण त्याच्यासाठी करू शकत नाही. मग आपण कसले लेक आणि कसली तुसून तुला सांग नाही, तू काय बोलला चालला काही बोलू काही काही त्याच्या डोक्याने करू, गप गुमान गिळायचं. मी तुझ्या माफी मागतो, पाया पडतो. पण ही गोष्ट जर का आपण केली तरच आणि तरच आपल्याला आपला लेक सांभाळणार. ही काळ्या दगडावली रेघ. काय म्हणते? चला घरी आता. उद्या सकाळच्या पारी ध्यान करायचं, मला सकाळच्या पारी उठवायचं, भाकरी बांधायच्या, थेट करमाळा गाडी रायगाव.
चल.
हा चला सरपण का ना ग?
बरं चला. राहून द्या आता, येऊ एका दिवशी.
हा
आहे तसं घरी.
चला
येऊ. चला.
चला.